नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयावर आधारित महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सुधारित सेवा अंतर्गत शाश्वत प्रगती योजना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू झाल्याने करावयाचे वेतन निश्चितीचे आदेश व प्रमाणपत्र या संदर्भात स्पष्टीकरण असून राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना ही एक एक दोन हजार चोवीस पासून लागू करावयाची वेतन निश्चिती व आदेश प्रमाणपत्राच्या संदर्भामध्ये स्पष्ट करूया. म्हणून राज्यातील कर्मचाऱ्यांना दोन लाभाच्या सुरक्षित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू झालेली आहे. तर शालेय शिक्षण विभागातील शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना ही शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दोन हजार एकोणीस ऑब्लिक प्रकार अठ्ठेचाळीस ऑब्लिक टी एन टी तीन दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस नुसार लागू करण्यात आली आहे. सदर शिक्षकोत्तर कर्मचाऱ्याची वेतन निश्चित करत असताना त्या संबंधित आदेश हे संबंधित विभागाला देण्यात आले आहे आणि त्या आदेशात मूळ प्रमाणपत्र भरून घेण्यासाठी म्हणजेच विकल्प भरून घेण्याचे प्रयत्न सुरू आहे आणि वेतन निश्चितीचे प्रयत्न साठी अत्यंत महत्त्वाचा फॉर्म भरणेही सुरू आहे आणि प्रत्येकाने आपला वेतन निश्चिती करून घ्यावी आणि वेतन वेतन निश्चिती करून घेत असताना कर्मचाऱ्यांना कोणकोणती माहिती देणे आवश्यक आहे या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांचे नाव, मूळ धारण केलेले पद, मूळ पदावरील नेमणूक दिनांक, पदोन्नती मिळाली असल्याचं प्रत्यक्ष पदनाम, पदोन्नती दिनांक, एकाच पातळीवर बारा वर्षे सेवा पूर्ण झालेला दिनांक, तसेच एकाच वर्षावर चोवीस वर्षे पूर्ण झाल्याचा दिनांक, तसेच सुधारित आश्वासित प्रगती योजना स्वीकारण्याचा विकल्प दिनांक, तसेच एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विद्यमान पदावरील वेतन मॅट्रिक्स मधील वेतन स्तर, तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पदावरील वेतन मॅट्रिक्स मधील वेतन स्तरावरील वेतन, एक जानेवारी दोन हजार चोवीस मधील सुधारित आश्वासित प्रगती योजनेतील दुसऱ्या लाभाची मॅट्रिक्स वेतन स्तर, तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विद्यमान अशाश्वत योजने पूर्वीचे वेतन मॅट्रिक्स मधील वेतन स्तरावरील वेतनामधील वेतन याबाबत संपूर्ण माहिती एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक काल्पनिक वेतन वाढ नंतर वेतन निश्चिती होणार आहे आणि त्या संदर्भाने काल्पनिक वेतन निश्चिती आणि नियमित वेतन वाढ दिल्यानंतर अशाश्वत प्रगती योजना सुधारित मॅट्रिक्स मधील वेतन निश्चिती करिता निश्चित करण्यात आलेला वेतन निश्चितीचा बाब यामध्ये समावेश केला आहे आणि या संदर्भात सविस्तर वेतन निश्चितीचे परिपत्र पुढील प्रमाणे आहेत. या महिन्यामध्ये सर्वांनी आपली शाश्वत प्रगती योजनेची एक महत्त्वपूर्ण वेतन निश्चिती करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण व्हायरल केला असून या व्हिडिओमध्ये हे जे प्रमाणपत्र दिलं आहे या प्रमाणपत्रामध्ये आपण आपली वेतन निश्चिती करून घ्यावी करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.